BabaRakshe, atuldeshmukh आणि sanjayghanwat हे एकत्र आले तर खूप काही बदल घडू शकतात असं लोकांना वाटतं.
तसं बघितलं तर हे आमच्या मैत्रीचा पार हा जर कधी आजमावला असता ना तालुक्याने, 2009लाच आजमावला असता तालुक्याने, तेव्हाच आहे ना दोघांमधला एक आमदार झाला असता.
ओके, मग तेव्हाच तुमचा मित्र आमदार झाला.
हो. हो, त्या टायमाला आम्हाला जी उत्तरं द्यायची ती पण आम्ही दिली. अशा टायमाला उत्तरं देताना आमच्या कॅपॅसिटीनुसार काय वागायचं ते आम्ही ठरवलं. त्यावेळेला हे आमच्या मित्रांपर्यंत गेल्यानंतर ते मित्र यांना सांगतात, तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. ते काय गुन्हेगारी क्षेत्रातले. ज्या माणसावरती वयाच्या 40व्या वर्षापर्यंत एकही गुन्हा नाही, त्याला गुन्हेगार तुम्ही साबित करताय.
तुम्हाला राजकीय मैत्रीतून धोका मिळाला?
नाही, तसं नाही, मैत्रीसाठी करण्यातून जास्त हानी बसली. 2009ला तालुक्याचे आदरणीय काय म्हणतात लोकप्रतिनिधी आणि आम्हाला खच्ची करण्यासाठी आमचं कारण नसताना 202 आरोपामध्ये आम्हाला आतमध्ये टाकले.
आताचे इच्छुक.
इच्छुक असे लय जणांचे किस्से आहेत. असे सांगाल वेळ आल्यानंतर सगळ्यांची नावं ओपन कराल, काय करायचं ते करेल.